तर म्हणे आमचं पोरगं सारखं मोबाईल बघत असते आणि त्याच्यात एक पोरगी म्हणे तिच्यासारखा आवाज आहे तुमचा.
<laughs> नमस्कार, पॉडकास्ट विथ सोनल मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे.
<laughs>
आणि आज मी आयशू तुमच्यासाठी स्पेशल पॉडकास्ट घेऊन आली आहे, ती म्हणजे आपल्या सोनलची, म्हणजे मंदीचीच. तर स्वागत करूया सोनलचं तिच्याच पॉडकास्ट मध्ये. तर पॉडकास्ट विथ सोनल मध्ये सोनल, आज तुझं खूप खूप स्वागत. आणि पॉडकास्ट विथ सोनल जरी असलं तरी आज तुझी पॉडकास्ट आयशू बरोबर आहे. <laughs>
नक्कीच, नक्कीच. धन्यवाद.
तर सोनलला तुम्ही सगळे ओळखतच असाल, आपल्या सिरीज मध्ये ती मंदा हे कॅरेक्टर करते आणि जाम भारी तिचं कॅरेक्टर आहे, एकदम मस्त गोळ्याची वाईफ म्हणून ती कॅरेक्टर करते. तर मंदा, आज तुझ्या आयुष्यातल्या काही गप्पा गोष्टी आपण मारूयात. तर मला पहिलं सांग की तुझं जन्मस्थान काय आहे आणि तुझं मूळ गाव कोणतं आहे?
अ, माझा जन्म तसा हिंगोलीला झालेला आहे, कारण तेव्हा माझ्या पप्पाचं ट्रान्सफर हिंगोलीला होतं, म्हणून माझा जन्म हिंगोलीचा.
ओके.
आणि आमचं मूळ गाव आहे बुलढाणा जिल्ह्यातलं मेहकर, मेहकरमधलं ब्रह्मपुरी.
अच्छा, बरं, तुझं शिक्षण कितवीपर्यंत झालं?
हां. शिक्षण माझं तसं एम ए कंप्लीट झालेलं आहे माझं.
ओके.
एम ए म्हणजे M P A, master of performing arts, थिएटरमध्ये.
अरे वा, मग पहिल्यापासूनच कलाक्षेत्राची आवड?
लहानपणापासून आवड होती. मग ती शाळेची गॅदरिंग असू द्या, डान्स असू द्या, लेझिम असू द्या, काही असलं तरी मी पहिले उभी राहिलेली असायची की मला पार्टिसिपेट करायचंय.
अरे वा. <laughs> अरे मग शाळेतला असा एखादा किस्सा आहे का तुझा, का तो म्हणजे तू कधी विसरणार नाही असा, मग तुला त्या किस्स्यामुळं म्हणजे नाही का त्या आठवणीमुळं कलाक्षेत्र अजून आपलंसं वाटलं?
अ, आमचं गॅदरिंगचा एक किस्सा आहे, तो सांगते मी.
हम्म.
शाळेमध्ये गॅदरिंगचा माहोल होता, सगळेजण प्रॅक्टिस वगैरे करत होते डान्सचा. आणि डान्समध्ये जी लीड डान्सर म्हणून एक मुलगी होती, तिला स्टेप बरोबर जमत नव्हत्या.
हम्म. अच्छा.
आणि मग मी करत होते स्टेप छान, आणि ते सगळ्यांना समजत होतं की अ, तिला जमत नाहीये, बाकी सगळ्या तिच्या बाजूच्या छान करत होत्या. मग एका दुसऱ्या मैत्रिणीने माझ्या सरांना सांगितलं की सर तिला जमत नाहीये, मी उभं राहू का, म्हणजे ती स्वतःबद्दल साठी साठी म्हटली होती तसं.
ओके.
मग मी म्हटलं ही म्हणू शकते तर मी का नाही म्हणू शकत, मला पण तर जमतंय छान. मग मी सरांना म्हटलं की सर तिला जमत नाहीये, मला मध्ये उभं राहून डान्स करायचंय. मग सर म्हटले की नाही नाही, टीचरनी डान्स बसवलाय, मग टीचरला विचारा. मग मी तशीच तिथून गेले आणि टीचरला विचारलं. मग टीचर म्हणे की ठीक आहे चालेल कर. मग मी येऊन सांगितलं आणि मग मी लीड डान्सर म्हणून मग मी ती गॅदरिंगमध्ये परफॉर्म केलं होतं. मग तिथून कॉन्फिडन्स आला की अरे यार आपण बोलू पण शकतो, स्वतःच्या हक्कासाठी म्हणू पण शकतो आणि आपण करू पण शकतो. मग ते रुजलं मनामध्ये.
म्हणजे म्हणजे बोलल्याचा फायदा तुला तो तिथं झाला आणि तुला कळलं ह्या क्षेत्रात बोलणं गरजेचं आहे.
नक्कीच गरजेचं आहे, आपल्या हक्काचं मागणं गरजेचं आहे.
अरे वा. आणि तू जेव्हा हे क्षेत्र लहानपणापासूनच तू चॉईस केले, पण त्या तुझ्या चॉईसला तुझ्या घरच्यांनी कशा पद्धतीने सपोर्ट केला?
हम्म. अ, खरं सांगायचं तर माझ्या घरच्यांनी सपोर्ट पहिल्यापासूनच केलेला आहे. पण मम्मीच्या मनामध्ये थोडंसं हो नाही हो नाही असं होतं, कारण तिला वाटत होतं की फ्युचर आहे का याच्यामध्ये, कन्फर्म असा जॉब नाहीये, आपल्याला डेली बेसिसवरती काम भेटेल नाही भेटेल, ह्या सगळ्या शंका कुशंका तिच्या मनामध्ये होत्या.
ओके. हम्म हम्म हम्म. अच्छा.
पण तरी पण तिने पप्पांनी सपोर्ट केला म्हणून मग ती पण हो म्हटली आणि मग तिथून मी अ, करायला सुरुवात केली.
हा, तसं मुलगी म्हणल्यावर पप्पाची लाडाचीच असती.
ऑफ कोर्स.
पप्पा मुलीचं ऐकणार नाही असं कधी होत नाही.
नाही, बरोबर आहे.
मग पप्पांचा छान पाठिंबा भेटला आणि
त्याच्या आधीची गोष्ट अशी की अ, मला हे तर करायचंच होतं समजा.
हं.
पण अ, मध्यंतरी काही काळासाठी अ, जेव्हा थ्री इडियट्स पिक्चर आला होता तेव्हा मला असं वाटत होतं की आपण वाईल्ड लाईफ फोटोग्राफर व्हावं.
हं.
मग मी पप्पांना ते सांगितलं होतं की मला वाईल्ड लाईफ फोटोग्राफर व्हायचंय.
अच्छा. हं.
मग पप्पांना असं झालं की आता ही जंगलात जाणार, फोटो काढणार, मग या सगळ्या गोष्टी मग कसं मॅनेज करायचं? मग असं पेपर वाचताना एक दिवशी मग तिथं अ, आलं होतं की नाट्यशास्त्र विभागाबद्दल काहीतरी अशी बातमी आली होती.
हं.
मग पप्पा म्हणे की तुला तर गॅदरिंगमध्ये ह्याच्यामध्ये नाटकं वगैरे केलेले, तू तुला आवडतं, मग तू इथं का नाही ट्राय करत? म्हणजे त्यांनी माझं माइंड डायव्हर्ट करण्याचं काम केलं समजा.
हं. अच्छा.
म्हटलं अरे हां, हे तर आपल्याला लहानपणापासून आवडतंय.
हं.
लहानपणापासून कसं, तर जेव्हा कधी टीचर वगैरे अ, आपली नवीन-नवीन शाळा सुरू झाली आणि ट्रान्सफर होऊन आलेले जे मुलं असतात, मग त्यांना विचारतात की बाबा मोठं होऊन तुम्हाला काय व्हायचंय?
हं.
मग आ, मी अशी चेअर बेंचवरून उठायचे आणि मी मनातल्या मनात आधी म्हणायचे की मला हिरोईन व्हायचंय आणि मग मी पुढे सांगायचे की मला डॉक्टर व्हायचंय.
<laughs>
मग ते मा- मी सांगितलं नाही कुणाला, कारण सगळे हसणार ना माझ्यावरती असं डायरेक्ट सांगितल्यानंतर.
हां, म्हण म्हणजे आपल्या टाइम पिरियड मधलं, म्हणजे आपण जेव्हा लहान होतो तेव्हा अ, ही इंडस्ट्री क्रेज होतं, पण ते असं सांगितलं ना ते आपल्यालाच असं वाटायचं, ऑकवर्ड वाटायचं, अरे कशाला सांगितलं आपण.
हिरो हिरोईनच क्रेज होतं. हां, ऑकवर्ड.
तो आमच्या वेळेसचा काळ होता.
हां, तसं झालेलं.
पण आता ओपनली सगळे सांगतात नाही फिल्म लाईन यातच माझं करिअर आहे.
लजायचे. हो.
आता उलट छान संधी आहे सगळ्यांना याच्यात करिअर करायची.
हां, मग तसं सांगितल्याच्या नंतर मग पप्पा म्हटले की ठीक आहे तू जा.
मग
मग पप्पा आणि मी दोघं जण पण अ, युनिव्हर्सिटीला गेलो. अ, तत्कालीन औरंगाबाद, आत्ताचं संभाजीनगर.
हं.
मग तिथे गेल्याच्या नंतर आम्ही फॉर्म वगैरे भरला, ऑडिशन दिलं आणि मग तिथं माझं सिलेक्शन झालं बी ए साठी, म्हणजे B P A, bachelor of performing arts, बारावीच्या नंतर.
ओके.
हां.
मग आता जे काही तुझे फॅन फॉलोअर्स आहे, आता ज्या तुझ्या सिरीज चालू आहेत, जे तुझे सगळे प्रोजेक्ट चालू आहे, त्या प्रोजेक्टचं तुला फळ कसं भेटलं?
हं. हो.
म्हणजे तुझ्या घरच्यांचा त्याच्यावरती काय मत आहे किंवा तू त्या सगळ्याच्या पासून समाधानी आहेस का?
नक्कीच, नक्कीच. अ, हे क्षेत्र म्हणजे एक अ, काय म्हणतात त्याला, पैसा जरी कमी असला तरी समाधान भरपूर आहे इथं. म्हणजे आपल्या आवडीचं काम आपल्याला करायला भेटतं. अ, असे मला वाटतं जगात तुरळकच लोकं असतील जे काम त्यांना आवडतं ते काम ते करू शकतात. त्याच्यापैकी आपण कलाकार एक आहोत. तर माझ्या घरच्यांना आवडतं, ते सपोर्ट करतात. अ, फुल सपोर्ट आहे त्यांचा. त्यांचं विचारतात ते शूटिंग कधी आहे, काय आहे, मग शूटवरती काय झालं, आणि आपल्या सगळ्यांना ते ऑफकोर्स ओळखतात. मग सगळ्यांबद्दल चौकशी पण करतात.
अरे वा, खूपच छान.
हां.
आता मला सांग, ऍक्टिंग हे जे करिअर तू चॉईस केलं, मग याच्यात फ्युचर मध्ये तुझे काय विचार आहे का, पुढे आपल्याला काय करायचंय, कशा पद्धतीने पुढची वाटचाल करायची आहे?
हं. अ, पुढे पुढचा विचार केलेलाच आहे मी. अ, त्याच्यासाठीच मी आता सध्या मुंबईला शिफ्ट झालेली, मुंबईला राहते. तिथून ऑडिशन्स वगैरे देते. अ, सीरियल्स करायच्यात, मूव्हीज करायचे, मोठ्या पडद्यावरती दिसायचे, जसं सगळ्यांचं स्वप्न असतं तसंच आहे.
<chuckles>
अ, दोन सीरियलमध्ये काम पण केलेलं आहे.
अरे वा.
होपफुली अजून पुढे पण काम भेटत राहील.
तुला खूप शुभेच्छा भेटो, तुला खूप छान काम भेटो आणि आम्हाला पण अजून सांगायला चान्स भेटो दे सगळ्यांना. ती झळकली ना ती टीव्ही वरती, ती माझी फ्रेंड आहे, मी तिच्या बरोबर काम केलंय, आम्हाला पण खूप आवडेल असं सांगायला.
नक्कीच, नक्कीच.
आणि एक आता माझा पर्सनल प्रश्न का, आता हे जे तू सांगितलं की तुला फ्युचरमध्ये हे हे करायचंय, पण फ्युचरमध्ये तुझा अजून काय प्लॅन्स आहेत ह्या करिअरला पकडून, किंवा एक भविष्याची वाटचाल कशी करणार, किंवा तू ऍक्टिंगच्या व्यतिरिक्त पण दुसरं काय करतीस का?
हां. हं.
आता मोस्टली सगळ्यांचं असतं का ऍक्टिंग फुल टाइम नसतं, एक दुसरा जॉब पण असतो, तसं तुझं काय आहे का, करतीयस तू?
बरोबर आहे. हं. अ, नाही, नाही तसं काही नाही. मी फुल टाईम ॲक्टिंग करते. घरच्यांचा सपोर्ट असल्यामुळं अ, मी हे करू शकते. तसं बऱ्याच जणांच्या बाबतीत होत नाही, घडत नाही. पण माझे पॅरेंट्स फुल सपोर्ट करतात, त्याच्यामुळं मी या क्षेत्रामध्ये पूर्ण वेळ देऊ शकते आणि हे काम मी पूर्णपणे करू शकते. आणि तेच करायचंय. अ, होपफुली जमेल.
आता मला एक हे सांग की हे जे फील्ड चॉईस केले तू, हे फील्ड मुलींसाठी बऱ्याच जणांचं म्हणणं आहे का एवढं सेफ नाहीये, सो मग तू त्याच्यावरती काय सांगशील, हेच फील्ड मुलींसाठी सेफ नाहीये का कोणतंच नाहीये?
हं. बरोबर. अ, तसा विचार करायला गेलं ना, तर कुठलंच फील्ड हे म- मुलींसाठीच काय म्हणा, कुठल्याच व्यक्तीसाठी सेफ नाहीये, जर त्यांनी प्रॉपर काम जर केलं नाही तर.
ओके.
हां. तर मग मला असं वाटतं की आपण ज्या फील्डमध्ये आहोत त्याचे बारकावे आपल्याला माहिती पाहिजे. आपण कुठं काम करतो, कुणासोबत काम करतो, स्पेशली आपल्या फील्डमध्ये की टीम कशी आहे, अ, काय काम आहे, कुठलं कॅरेक्टर करायचंय, काय सीन करायचंय, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती पाहिजे. आपण त्याचं आधी आकलन करायला पाहिजे. आणि मुलींकडे सिक्स सेन्स असतो, त्याच्यामुळे त्यांना ते कळतं.
हा, तो मुलींचा एक प्लस पॉइंट असतो.
हां.
मंदा, मला सांग, आदर्श मराठी ही जी टीम आहे आपली, तर ह्या टीमला तू जॉईन कशी झाली?
हं. अ, ह्या टीमला जॉईन मी अशी झाले की जे आपले बंडू सर आहेत, तर अ, त्यांनी मला विचारलं होतं की अशी अशी आपली एक web series आहे, अ, तर त्याच्यामध्ये कॅरेक्टरची गरज आहे, तुम्ही कराल का?
हम्म.
आणि मग अ, मी म्हटलं ठीक आहे. मग अ, त्यांनी अ, माझा रेफरन्स आपले जे अ, दिग्दर्शक आहेत राजवाडेकर सर, अ, ह्यांना दिला होता. आणि मग अ, सरांनी विचारलं असं असं कॅरेक्टर आहे, जमेल का तुम्हाला करायला, कॅरेक्टर काय म्हणतात त्याला, फुल स्केलवरती असणारे वगैरे. मग अशा सगळे प्रश्न विचारले. मी म्हटलं हां चालेल ना करायला, मी पूर्णपणे या क्षेत्रामध्ये आहे तर का का करणार नाही.
हम्म.
आणि मग हो म्हटल्याच्या नंतर मग मी जॉईन झाले टीमला आणि मग तिथून पुढे हा प्रवास चालू झाला.
चालू झाला.
हां.
अच्छा. आणि आदर्श मराठी टीमला तू जॉईन झाली, तुझे एवढे फॅन फॉलोअर्स वाढलेत, हे ते म्हणजे बरंच काही चेंजेस झाले ते जॉईन झाल्यानंतर.
हम्म. बरोबर. हम्म.
मग असा एखादा फॅन मुवमेंट आहे का जो तू कधी विसरणार नाही?
फॅन मुवमेंट का? हां. अ, मी अ, शिरूर बस स्टँडला होते.
हम्म.
शिरूर बस स्टँडवरून मला जालन्याला जायचं होतं, कारण अ, आमचं घर जालन्याला आहे, आई वडील तिथे राहतात, त्यांच्याकडे जायचं होतं. तर मग अ, बस स्टँडवरती मी जालना बसची वाट बघत होते. बराच वेळ झाला, बस आली नाही, आली नाही. मग एक आजोबा आणि त्यांचा मुलगा दोघं जण तिथं आले आणि मग ते माझ्याकडे बघत होते आणि असे ते असे कंटिन्यू स्टेअर करून बघत होते. मी आधी थोडीशी घाबरले, कारण मी स्टोल बांधलेला होता.
स्टोल बांधलेला होता आणि मग बराच वेळ झाला, मग ब- बस येत नाही, मग मला सफोकेशन व्हायला लागलं. मी स्टोल काढला. मग ते माझ्या जवळ आले आणि मग ते मला म्हटले की तुम्ही मंदाच आहे ना? मग मी म्हटलं अच्छा, आणि मला ओळखलं होतं म्हणून हे माझ्याकडे बघत होते, कारण आधी तर मी घाबरले होते, म्हटलं नेमकं झालंय काय वगैरे.
हम्म.
मी म्हटलं हो हो मी मंदाच आहे. ते म्हटले आम्ही तुमची web series बघतो, आम्हाला तुमचं कॅरेक्टर आवडतं आणि स्पेशली तुम्ही जे बंड्याला ओरडता, ए बंड्या वगैरे जे आवाज देऊन, ते आम्हाला खूप आवडतं म्हणे.
हम्म.
मी म्हटलं अच्छा अच्छा thank you. मग त्यांच्या मुलाला जे ते कुठेतरी जायचं होतं अर्जंट कामानिशी, मग ते म्हटले की तू बाबाला घेऊन जाऊ शकता का तुम्ही अ, बसमध्ये समजा जागा वगैरे पकडून.
हम्म, हम्म,
मी म्हटलं घे जाईल ना घेऊन. आणि मग अ, मी बसमध्ये चढले, बस आली, मग बाबांची जागा पकडली, मी माझी जागा पकडली आणि मग आम्ही दोघं जण जात होतो, प्रवास करत होतो. तर बाबा असेच बोलत होते. मग बाबाला आधी कळलं नव्हतं काय झालंय नेमकं, कोण आहे काय ते. मग ते म्हणले बाई तुला अ, हे क- विचारू का म्हणे.
हम्म, हम्म, हम्म.
मी म्हटलं विचारा ना. तर म्हणे आमचं पोरग सारखं मोबाईल बघत असते आणि त्याच्यात एक पोरगी म्हणे तिच्यासारखा आवाज आहे तुमचा.
<laughs>
<laughs> अ, मी म्हटलं नाव काय बाबा तिचं? ते म्हणे मंदा, मंदा का मंदी असं काहीतरी नाव आहे म्हणे तिचं. मी म्हटलं मीच आहे म्हणलं बाबा ती. म्हणे नाही नाही ती नाही म्हणे तू. <laughs> म्हणजे त्या बाबांना मी माझा आवाज ओळखू आला होता.
आवाज ओळखू आला होता.
मी जीन्स आणि टी शर्ट घातलं होतं त्याच्यामुळे माझा पेहराव त्यांना काही ओळखू आला नव्हता.
हम्म, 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 हम्म.
तर अ, अशी फॅन फॅन मोमेंट होती ती.
ओके.
हा.
आणि एखादा वाईट किस्सा काही?
वाईट किस्सा सांगायचा तर अ, एकदा एकदा आम्ही कुठलं दुसरं शूट होतं माझं, तिकडं आम्ही शूटिंग करत होतो आणि अ, बरीच अशी लोकं जमा झाली होती. अ, अ, काय म्हणतात त्याला, अ, चौकामध्ये शूट होतं आणि लोकं जमा झाली होती. तर बाकी सगळे लोकं असे छान बघत होते आणि एक काहीतरी लोकांचा ना जथ्था असा बाजूला उभा होता आणि ते लोकं असे बोलत होते की अरे हे काय म्हणे फालतू आहे, काम करताय, असं हे असतं का, हे लोकच असे असतात, हे लोकच तसे असतात आणि अ, हे काय क्षेत्र आहे का म्हणे करण्यासारखं वगैरे. ते ऐकून ना असं वाईट वाटलं मनामध्ये की आपण एवढं काहीतरी मेहनतीने करतोय आणि अ, त्याला ॲप्रिशिएट जर तुम्हाला करता येत नाही, निदान वाईट तरी म्हणू नका.
बरोबर आहे.
तर तो एक वाईट अनुभव मला वाटतो मला आलेला.
ओके. ओके. आता एक अ, शेवटचं माझं तुला असं म्हणणं राहील का, ज्या मुली आहेत ज्यांना या फील्डमध्ये करिअर करायचंय पण त्या डगमगतात, त्यांना भीती वाटते, त्या मुलींना एक छोटंसं मार्गदर्शन तू काय करशील जेणेकरून त्यांना ही फील्ड करण्याची एक अ, हे भेटावी, एनर्जी भेटावी?
हम्म. काही नाही, घाबरायचं काही कारण नाही. फक्त व्यवस्थित माहिती घ्या. अ, काय म्हणतात त्याला, अ, अ, एका ज्या व्यक्तीला माहिती आहे प्रॉपर अशा व्यक्तीकडून माहिती घ्या. नंतर त्या इन्फॉर्मेशनचा नीट वापर करा, सर्च करा आणि मगच या क्षेत्रामध्ये या, काम करा. नक्कीच तुम्हाला जमणार आहे, तुम्ही करू शकणार आहे.
खूप छान वाटलं.
सोर्स जर चांगला असला ना तर आपण ते करूच शकतो.
हम्म.
खूप छान वाटलं मंदा आज तुझ्या बरोबर बोलून आणि तू जे मुलींना मार्गदर्शन पण केलं आणि तुझ्या लाईफ मधले थोडे आंबट गोड तिखट जे किस्से पण आम्हाला सांगितले ते पण आम्हाला खूप खूप आवडले. तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा आणि thank you so much.
Thank you. Thank you. Thank you so much.
Thank you. पाहत रहा सोनल विथ पॉडकास्ट पुढचा येणारा एपिसोड सुद्धा आणि त्यावेळेस तुम्हाला सोनलच बघायला भेटेल. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.